महत्वाचा मुद्दा स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत हे आपल्या शहरीकरण झाल्यानंतर जास्त त्यांचं नाव आपल्याला ऐकायला येत नसेल महापालिका झाल्यानंतर वगैरे, परंतु पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत ज्या वेळेला सर्व महाराष्ट्राचा कारभार चालत होते त्यामध्ये ही पनवेल महापालिका होण्याच्या अगोदर पनवेल तालुक्याच्या गावागावात प्रत्येक भागात मगाशी वैयक्तिक यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारचे लोककल्याणाकरता आपलं घरदार बाजूला ठेवून एसटीने प्रवास करणारा माणूस झोपायला कुठे असेल, उठेल कधी, जाईल कुठे पत्ता लागत नव्हता. जसं एन डी पाटील सांगायचे, एन डी पाटलांच्या मिसेस सांगायच्या की एन डी पाटलांचं घरी एसटीच आहे, एसटी मधनं प्रवास करून हेच त्यांचं होतं. तर तशाच प्रकारे भगत साहेब हे अहोरात्र काम करत होते आणि याच्यामधून त्यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे. ज्या वेळेला न्हावाशेवा बंदर आलं त्यावेळेला नाव्याला माझगाव डॉक आली, न्हावा यार्ड आली, तर त्याच्या दृष्टीनं इसार आली. या सर्व कंपन्यांमध्ये स्थानिक माणसाला, प्रकल्पग्रस्ताला उद्योग मिळाला पाहिजे, स्थानिक माणसाला, शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, याच्याकरता फार मोठं असं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये वैद्य देशमुख सांगितल्याप्रमाणे या विभागामध्ये रयत शिक्षण संस्था पहिल्यांदा आली. पनवेलला एक व्हीके हायस्कूल जर सोडलं तर बाकी शिक्षणाची सोय नव्हती. आणि त्यावेळेला त्यांनी एक गोष्ट केली की दिबा पाटलांच्या जोडीनं पहिले एक जासईचं हायस्कूल काढलं आणि मग गव्हाणला हायस्कूल केलं. ते जासईला हायस्कूल झाल्यानंतर गव्हाणला 63-64 मध्ये इयत्ता 8वी सुरू केलं आणि त्या हायस्कूलमधली दुसरी बॅच ही वैद्य देशमुख आमची आहे. आणि त्या बॅचमधूनच आम्ही सर्व या पलीकडच्या त्यावेळेला जिल्हा परिषद भगत साहेबांचा मतदारसंघ होता, तो पनवेलच्या ब्रिज पासून कर्जाळे, वडघर इथून सुरू व्हायचा. तो उर्वा, तरघर, कोंबडभुजे, बामणडोंगरी, वहाळ, मोरावा, नावा, खाडी वगैरे असं या भागापर्यंत होता. त्यामुळे पनवेलचा पश्चिम भाग जो आहे तो संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेत होता. त्याचबरोबर 81चं आंदोलन असेल, जमिनीच्या दृष्टीनं 15,000 मिळावं म्हणून, 1984चं आंदोलन असेल, जमिनीला 30,000 रुपये एकरी रेट मिळावं म्हणून, आणि मग अशा पद्धतीनं हे सर्व शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्याकरता, नोकऱ्या मिळवण्याकरता, तरुणांना उद्योग मिळवण्याकरता जे त्यांनी जे परिश्रम घेतलेत आणि राजकीय सामाजिक लढ्यामध्ये भाग घेतलाय. आता उल्लेख झाला बेळगाव कारवारचा लढाई जो आहे त्याच्यात तुरुंगवास भोगला काय, संयुक्त महाराष्ट्र त्याच्यानंतर ह्या इथल्या विभागामध्ये आपण दिबा पाटील साहेबांचं नाव घेतो, ते मोठे नेते आहेत, 100% मोठे आहेत, पण त्यांचे उजवे आणि डावे म्हणून दत्तूशेठ पाटील आणि जनार्दन भगत हे दोन्ही मोजले जात होते. आणि त्याच्यामुळं म्हणजे एक व्यक्ती काम करते, दोन व्यक्ती करते, चार करतात अशातला भाग नाही, पण दिबा पाटलांचं काम खेडोपाड्यात आणि सर्वत्र पसरवण्याचं काम आणि त्याला साथ मिळवण्याचं काम म्हणजे तू वाजेकर, जनार्दन भगत, दत्तूशेठ पाटील ही मंडळी करत होती. आणि मग त्या स्मृती आता जागृत करणं गरजेचं आहे. आजचा तरुण जरा थोडं सुस्त व्हायला लागलाय, थोडंसं त्याला जाणीव नाही की आपला आता जसं आपण म्हणतो स्वातंत्र्य मिळालं त्याची किंमत आजच्या त्याला म्हणजे आपण काय म्हणतो ते काय आमचा हक्कच आहे, नुसता हक्क आपोआप मिळालेला नाही, त्याच्याकरता अनेक लढाया, अनेक लोकांना बलिदान द्यावं लागलंय. तशाच रीतीने ह्या भागाचा पहिल्यांदा जमीन बचाव समिती, जे जमीन द्यायचीच नाही, राखून ठेवायची, कुऱ्हाडी कोयते ते मंडपाला टाकायची, सिडकोला येऊन द्यायचं नाही. मग हिराजी खारकर उलव्याला होता, त्यांनी ते उलव्याचा बेलापूर झाला, तिथे त्यांनी सुद्धा आंदोलन केलं. या सगळ्या गोष्टी पाहायला गेला तो फार मोठा इतिहास आहे. पवार हसतोय जरा, तो एक पुस्तक लिहायला घेतले पवारनं आणि त्या पुस्तकामध्ये हा बराचसा भाग आला असेल, सगळा नसेल तरी बराचसा भाग आला असेल. तर ह्या पद्धतीनं ह्या इथं जे काय लढे केले त्याच्यातून आपल्याला हे मिळालंय याची जाणीव आजच्या तरुणांना व्हायला पाहिजे आणि ती त्याच्यातून स्फूर्ती घेऊन आपण पुढे जायचं आहे हे तरुणांना समजण्याकरता, सांगण्याकरता त्यांची स्मृती जागृत ठेवण्याचं काम आम्ही करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी म्हणून आम्ही जनार्दन संस्था सुरू केली. आता छान छान आता त्यांच्या नावानं एक शिकेटी कॉलेज आपण ॲटोमॉनस कॉलेज आहे, A++ मिळालेलं आहे, नाव महाराष्ट्रामध्ये आहे अक्षरशः. मुंबई विद्यापीठात सुद्धा अगदी पहिला नंबर येतो त्याचा आणि महाराष्ट्रात सुद्धा राष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्याला 12वा नंबर मिळाला, राष्ट्रीय अख्ख्या देशाच्या स्तरावर सुद्धा मिळालेला आहे. म्हणजे हे सर्व शैक्षणिक काम, CBSE school किती म्हणजे अक्षरशः मंत्र्यासहित चिठ्ठ्या येतात पण आपल्याला ऍडमिशन देत आहेत त्या खारघरला, अशा प्रकारचं स्कूल आहे. पुन्हा आता उलवा रोडवर CBSE school काढलंय, पनवेलला आपलं शिके ठाकूर विद्यालय. आज बरेचसे लोक मोठमोठे वरच्या पदावर गेलेले लोक सांगतात, साहेब मी शिकेटीचा विद्यार्थी, शिकेटी स्कूलचा विद्यार्थी, शिकेटी कॉलेजचा विद्यार्थी. म्हणजे हे जे झालंय हे आपोआप झालेलं नाही, त्याच्यामागे भगत साहेबांचं कष्ट होते, परिश्रम होते, त्यांच्या स्मृत्यर्थ म्हणून त्यांच्या नावाने आम्ही ही शिक्षण संस्था काढली. त्याचा लॉ कॉलेज आहे, त्याच्यामुळे पनवेलच्या कॉलेजला आपल्या लॉचं शिक्षण मिळतंय, खारघरला आपण एक काढलेलं आहे शिक्षण याच्यातून. आणि वायटी मंत्री सुसज्ज असं रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुद्धा आपण व्यवहारला केलेला आहे का ज्याच्यामध्ये अक्षरशः मुंबईवाले सुद्धा आपल्याकडे मेंबरशिपला जोडत असतात. आणि आता लॉ कॉलेजमध्ये एक आमचा विद्यार्थी जज झाला, म्हणजे जज म्हणून त्याची निवड झाली. म्हणजे अशा तऱ्हेने नुसते कॉलेजमध्ये शिकतात अशातलं भाग नाही, तर मोठमोठ्या पदावर जाऊन पोहोचलेले आहेत. फॉरेनला पण गेलो तिथेही कधी आम्हाला भेटतात, सर मी स्कूल शिकेटीचा विद्यार्थी सांगतात, आम्हाला अभिमान वाटतो. आणि हे सर्व आम्ही स्मृती घेतली जनार्दन भगतांकडनं आणि ती स्मृती चालू ठेवण्याकरता म्हणजे आपण हे कार्यक्रम करत आहोत. आणि त्यामुळे तुम्ही पत्रकार भरपूर मोठ्या संख्येने आलात, त्याचबरोबरीनं आता चांगल्या रीतीनं आपण माहिती देतोय आणि तुम्ही ऐकताय, सांगताय, मन लावून ऐकताय, त्याच्यामुळे चांगली प्रसिद्धी द्याल अशा आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं आता या ठिकाणी माहिती देण्यात आली, अशा पनवेल तालुक्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा ग्रामपंचायती यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय, म्हणजे त्यांना पुरस्कार देण्यात येतोय. या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांच्या समोर याचे निकाल आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत की ज्याच्यामध्ये पहिला क्रमांक हा पनवेल तालुक्यामधलेच सगळे पुरस्कार आहेत. चिंध्रण ग्रामपंचायतीला 1 लाखाचा पुरस्कार आहे. दुसरा क्रमांकचा पुरस्कार हा विचुंबे ग्रामपंचायतीला देण्यात येणार आहे, याची प्रेस नोट आपल्याला मिळालेली आहे. त्याचबरोबरीनं तिसरा क्रमांक हा गव्हाण ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे आणि उत्तेजनार्थ 2 पारितोषिक आहेत, त्याच्यामध्ये करंजाडे ग्रामपंचायत आहे आणि तुराडे ग्रामपंचायत आहे. अशा या 5 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा 5 ग्रामपंचायतींना हा पुरस्कार मिळणार आहे. खरं तर आपण सगळेच जण जे या ठिकाणी उपस्थित आहात, पनवेल तालुका आणि परिसरामध्ये आपण पत्रकारिता क्षेत्रामध्ये वावरताना आपल्या महापालिका असेल किंवा ग्रामपंचायती असेल यांच्या कामाशी आपला प्रत्यक्ष परिचय होत राहतो, संबंध येत राहतो. या स्पर्धेच्या आयोजनाच्या पाठीमागची भूमिका ही आपला परिसर हा आता मुंबईशी जोडला गेला अटल सेतूच्या माध्यमातून, विमानतळाच्यामुळे आपल्या परिसराचं आपला परिसर जगाशी जोडला जातोय आणि त्यामुळे या सगळ्या परिसराचं लोकसंख्या वाढणार आहे. अशा वेळेला हा सगळा परिसर आपल्या जगाच्या पुढे जर येणार असेल तर तो चांगल्या पद्धतीने जगाच्या पुढे गेला पाहिजे, यासाठी या पद्धतीची स्पर्धा असावी अशी आमची अपेक्षा आहे. महापालिका वगैरे असतात यांना पुरस्कार मिळत राहतात. आपण कदाचित आपल्याला माहिती मिळालेली आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी मुख्यमंत्री झाल्यावर 45 दिवसामध्ये लोकाभिमुख कारभार करण्याच्यासाठीचे जे इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या महापालिकांमध्ये स्पर्धा लावली आणि ही स्पर्धा देखील त्यांनी निपक्षपातीपणाने व्हावी अशा पद्धतीची व्यवस्था केली. याच्यामध्ये पनवेल महापालिकेचा नव्या मुंबई महापालिकेच्या बरोबरीनं राज्यामध्ये तिसरा क्रमांक आला वेगवेगळ्या इनिशिएटिव्हच्या बाबतीमध्ये. पण ग्रामपंचायती आहे, या ग्रामपंचायतींनी सुद्धा चांगलं काम केलं पाहिजे आणि म्हणून वेगवेगळ्या निकषाच्या आधारावरती पंचायत समितीचे BDO आणि त्यांच्या नेतृत्वाखालची टीम यांनी इंडिपेंडंट अनालिसिस याचं केलं, असेसमेंट केलं आणि त्यानंतर जी केलेली निवड आहे ती मी आपल्या सर्वांच्या समोर सांगितली. मी या सगळ्या ग्रामपंचायतींचं एक चांगलं काम करत असल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ग्रामपंचायतींना पुरस्कार देताना त्यांच्या पुरस्कार घेण्यामुळे अन्य सर्व ग्रामपंचायतींना सुद्धा आपणही चांगलं काम करावं अशी प्रेरणा निर्माण व्हावी अशीच आमची हा पुरस्कार देण्यापाठीमागची इच्छा आहे आणि त्यामुळे या उपक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी अशी आपण सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमालाच एकंदरीतरित्या आपण सगळ्यांनी मिळून प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करतो.